आर सी एस हायस्कूल व श्रीमती सीताई आबाजी मालगावकर प्रशाला सुभाषनगरमध्ये एकोणऐंशीवा भारतीय स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. सिद्धार्थ चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आर सी एस हायस्कूल व श्रीमती सीताई आबाजी मालगावकर प्रशाला सुभाषनगरमध्ये एकोणऐंशीवा भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सिद्धार्थ चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष माननीय गौतमजी मालगावकर साहेब होते. भारतीय तिरंगा ध्वजाचे ध्वजारोहण प्रमुख पाहुणे माननीय डॉक्टर हर्षवर्धन नरुटे यांच्या हस्ते पार पडले. या प्रसंगी शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींचे कवायत प्रकार घेण्यात आले. त्याचबरोबर स्वातंत्र्य दिनानिमित्त शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींनी काढलेल्या रांगोळी प्रदर्शनाचे उद्घाटन संस्थेचे उपाध्यक्ष माननीय प्रकाश वळे साहेब आणि नवा महाराष्ट्राचे पत्रकार श्री अरुण पाटील यांच्या हस्ते झाले. त्यानंतर सांगली पोलीस स्टेशनचे निरीक्षक माननीय श्री सिद्ध साहेब यांनी सर्वांना अंमली पदार्थ विरोधी शपथ दिली आणि सुभाषनगर परिसरातून अंमली पदार्थ विरोधी प्रभात फेरी देखील काढण्यात आली. या कार्यक्रमासाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय गौतमजी मालगावकर साहेब, संस्थेचे उपाध्यक्ष माननीय प्रकाश होवाळे साहेब, संस्थेच्या खजिनदार व हायस्कूलच्या माजी मुख्याध्यापिका माननीय हुळे मॅडम, संस्थेच्या संचालिका सौ मालगावकर डी एस, सौ पल्लवी कांबळे, सौ विद्या कांबळे, पत्रकार श्री अरुण पाटील, श्रीमती सीताई आबाजी मालगावकर प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ माने मॅडम, संकुलातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी व सुभाषनगर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. शेवटी हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री माळी डी एस यांनी आभार मानून कार्यक्रम संपल्याचे जाहीर केले.
आज R C S high school Malgaon येथील येथील विद्यार्थी, अ, सर्व शिक्षक स्टाफ, अ, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष यांच्या सर्व अ, सर्वांच्या सहकार्यातून आणि सहभागातून आपण अंमली पदार्थ विरुद्ध जनजागृती रॅली आज सुभाषनगर परिसरामध्ये अ, घेतली. त्याच्यामध्ये आपण अ, नागरिकांना, सर्व स समाजातील युवकांना, तरुण पिढीला असं आवाहन केलेलं आहे की त्यांनी अंमली पदार्थापासून दूर राहावं, कोणतेही गांजा, चरस, ड्रग्ज याचं सेवन करू नये आणि आपल्या आयुष्याची अ, नासाडी करू नये. व्यसनापासून दूर राहावं आणि आपलं शरीर निरोगी ठेवावं, आपलं कुटुंब अ, आणि अ, समाजाला, अ, भारताला अ, पुढे नेण्यासाठी, समृद्ध करण्यासाठी सर्वांनी व्यसनापासून दूर राहणं आवश्यक आहे. आपलं शरीर निरोगी राहणं आवश्यक आहे.
आर सी एस स्कूल मालगाव यांचे विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पोलीस स्टाफ यांनी सगळ्यांनी अ, सुभाषनगरमध्ये प्रभात फेरी काढलेली आहे. प्रभात फेरी काढण्याचा उद्देश हा होता की सर्वांनी अंमली पदार्थापासून दूर राहायचं आहे. ते भारताच्या अ, भारताचं मिशन आहे अंमली पदार्थापासून दूर राहणं, नशामुक्त भारत करायचं आहे. त्याला सर्वांनी सहकार्य करावं यासाठी प्रभात फेरी काढून समाज प्रबोधन करण्याचं काम करण्यात आलेलं आहे.
सर्वांनी मोठ्यानं बोलायचं. मी स्वतंत्र भारताचा सुजाण नागरिक म्हणून अशी शपथ घेतो की मी व्यसनापासून नेहमी दूर राहीन. मी माझ्या आयुष्यात कोणतंही व्यसन करणार नाही. मी माझ्या जवळच्या नातेवाईकांना व्यसनापासून दूर राहण्यासाठी सांगेन. त्याबरोबरच समाजातील सर्व नागरिकांनी व्यसनापासून दूर राहावं यासाठी प्रयत्न करेन.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.